नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण संबंधी योजनेबद्दल थोडक्यात अपडेट पाहणार आहोत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच महिलांचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले आहेत, त्याचप्रमाणे काही जणांचे फॉर्म रिअप्लायसुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी रिअप्लाय कसे करावे आणि रिअप्लाय कोणत्या कारणास्तव आलावे, कोणत्या कारणास्तव आले हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून रिअप्लाय कसे करावे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचे प्रयत्न करत आहो. आणि मित्रांनो, त्याचप्रमाणे मी एक मागच्या वेळेस एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी टोल फ्री नंबर लाडकी बहीण योजनेचे तक्रार नंबर म्हणून या ठिकाणी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओवर असे कॉमेंट्स आलेले आहेत की हा नंबर फेक आहे, लागत नाही इत्यादी. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की लाडकी बहीण योजना साईटवर हा टोल फ्री क्रमांक आहे 181 म्हणजे 181. या 181वर तुम्ही कॉल करून चौकशी करू शकता की आपल्या अर्जाची स्थिती वगैरे. परंतु काही टेक्निकल कारणास्तव हा नंबर बिझी दाखवत आहे किंवा लागत नाही, त्यामुळे ह्या कॉमेंट्स अशा आल्या असतील. तर या ठिकाणी फक्त सध्या एकच नंबर दिलेला आहे की वेबसाईटवर टोल फ्री क्रमांक म्हणून 181वरच तुम्ही फक्त आपली तक्रार वगैरे नोंदवू शकता. परंतु काही जणांचे फॉर्म या ठिकाणी जर का त्रुटीमध्ये आलेले असेल किंवा रिजेक्टमध्ये आलेले असेल तर तुम्हाला कंप्लेंट वगैरे करायची असेल तर या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे त्रुटीचं, तुम्ही उजव्या साईडला पाहताय जो मी बाण दाखवलेला आहे, या ठिकाणी त्रुटी नोंदवा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून एक गुगल फॉर्म ओपन होणार आहे. गुगल फॉर्म ओपन झाल्या मित्रांनो, त्या ठिकाणी एकदम साधी आणि सिंपल या ठिकाणी एक प्रोसेस येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी गुगल फॉर्म ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सध्या एरर असं एक ऑप्शन आलेलं आहे, एरर रिपोर्टिंग, म्हणजे सध्या हे गुगल फॉर्म हा ॲक्टिव्ह झालेला नसून जर का तुमचे काही कारणास्तव किंवा काही तुम्हाला कंप्लेंट वगैरे करायची असेल किंवा रिअप्लाय करायचा असेल किंवा तुमचा फॉर्म रिसबमिट करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही तो गुगल फॉर्म तुम्ही करू शकता जेव्हा हा गुगल फॉर्म ॲक्टिव्ह होणार आहे. सध्या ते एरर साईटमुळे हा एरर दाखवत आहे, साईटच्या कमतरतेमुळे हा एरर दाखवत असून हा फॉर्म ओपन झाला तुम्ही या ठिकाणी कंप्लेंट करू शकता. आणि याबद्दल जर का तुम्हाला काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, आता या ठिकाणी आपण रिअप्लायसाठी आलेले फॉर्म कसे सबमिट करावे, त्याचप्रमाणे रिअप्लाय कोणत्या कारणास्तव आले हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी रिअप्लाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी पाहता तुम्ही अर्जदार लॉग इन या ऑप्शनला क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो पासवर्ड बनवलेला असेल तो टाकून तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचा आहे. त्यानंतर लॉग इन झाल्यावर आता आपल्या ठिकाणी जेवढे आपण फॉर्म भरलेले आहेत ते सर्व या ठिकाणी शो होणार आहेत. काही यामध्ये पेंडिंग आहेत, काही अप्रुव्हल आहेत. तर आता जनरली सर्वच फॉर्म अप्रुव्हल भेटलेले असेल आणि ज्यांचे नवीन फॉर्म भरलेले आहे त्यांचे फक्त पेंडिंग दाखवत आहेत. तर या ठिकाणी एक फॉर्म आलेला आहे रिअप्लायसाठी. तर आपण तो रिअप्लाय कोणत्या कारणास्तव आलेला आहे हे आज पाहणार आहोत. आता या ठिकाणी रिअप्लाय म्हणून जो फॉर्म आलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहता की एक डोळ्याचा ऑप्शन दिसत आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर जेवढी आपण माहिती भरलेली आहे ती आपल्यासमोर शो होणार आहे आणि एकदम खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर जसे आपण डॉक्युमेंट स्कॅन केले ते आपल्याला दिसतील आणि त्याचप्रमाणे खाली एकदम या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत. यामध्ये ॲडमिन टाईपमध्ये आहे, विलेज लेवल स्टेटस पाहता तुम्ही, प्रिव्हियसनं रिजेक्टेड म्हणजे हा फॉर्म रिजेक्ट झालेला नसून रिसबमिटसाठी आलेला आहे. या ठिकाणी रिमार्कमध्ये दिलेला आहे की no her name is not in ration card, म्हणजे या राशन कार्डवर नाव नाही आहे, त्या कारणास्तव हा रिसबमिटसाठी फॉर्म आलेला आहे. आणि या ठिकाणी रिझन दिलेला आहे की the ration card number किंवा नेम is not matching, म्हणजे या ठिकाणी जे राशन कार्ड अपलोड केलेलं असेल ते त्या राशन कार्डवर एक तर नाव नसेल किंवा नंबर मिसमॅच अशा प्रकारे या ठिकाणी रिअप्लायसाठी कारण दिलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे रिसबमिटचं कारण असून तुमचं कारण अलग अलग असू शकते. संमतीपत्र not uploaded किंवा आधार कार्ड not showing अशा प्रकारे दिलेले असेल. मित्रांनो, आता हा फॉर्म आपल्याला रिसबमिट कसा करायचा, म्हणजे पुन्हा अप्लाय कसा करायचा, तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की उजव्या साईडला एकदम एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एडिट केल्यावर पुन्हा आपण जे स्टार्टिंग भरताना जे माहिती आली असेल ते आपल्यासमोर शो होणार आहे. त्यामुळे तुम्ही करेक्शन करू शकता जर का चुकलं असेल तर, आणि जर का करेक्शन नसेल करायचे असेल तर ते पुन्हा तुम्हाला खाली यायचं आहे. आणि खाली आल्यावर ज्याही डॉक्युमेंटची कमतरता होती ते डॉक्युमेंटला क्लिक करून तुम्ही राशन कार्ड अपलोड करू शकता. या ठिकाणी राशन कार्डसाठी हा फॉर्म आपला आलेला असून तुम्हाला राशन कार्ड या ऑप्शनला क्लिक करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी पाहत आहे तुम्ही राशन कार्डला येस केलेलं आहे आणि अपलोड फाईल या ऑप्शनला क्लिक करून राशन कार्ड तुम्हाला पुन्हा या ठिकाणी अपलोड करायचं आहे. राशन कार्डवाल्यांना जर का तुमचं हमीपत्रासाठी आलं असेल तर तुम्ही हमीपत्र अपलोड करायचं आहे, आधार कार्डसाठी तर आधार कार्ड. अशा प्रकारे या ठिकाणी अपलोड करून या ठिकाणी पाहत आहे की शो इन्फॉर्मेशन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून हा फॉर्म सबमिट करायचा आहे.
सबमिट केल्या मित्रांनो, या ठिकाणी काही प्रिंट वगैरे निघणार नाही, तो डायरेक्ट सबमिट होणार आहे. याची मेसेज वगैरे येऊ शकतो. त्याचप्रमाणे हा फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. त्यानंतर लगेच 1-2 दिवसात हा फॉर्म अप्रूव्हल होऊन जाईल, यामध्ये जर का अडचण नसेल तर. आणि यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा डिटेल माहिती सांगितलेली आहे री सबमिटची, त्याचप्रमाणे टोल फ्री नंबरची. जर का यामध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या योजनेसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि महत्त्वाची अपडेट आहे आपल्या मित्रांसुद्धा शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.